मालेगांव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा,प्रशासनाची धावपळ. तालुक्यातील टिंगरी गावातील आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीवर काही धनदांडग्यांनी कंपाऊंड करत अतिक्रमण केले असल्यामुळे रीतिरिवाजाप्रमाणे आदिवासी बांधवांना अंत्यविधी करण्यास अडचण निर्माण होत आहे. यापूर्वी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देत या मागणीकडे लक्ष वेधले होते. मात्र निवेदन देऊनही कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नव्हती. त्यामुळे आज संतप्त टिंगरी गावातील आदिवासीतर्फे मोसम पुलावरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी बांधव मोर्चात सहभागी झाले. शेखर पगार यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले, टिंगरी गावातील आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले गेल्याने त्यांना अंत्यविधीसाठी विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. टिंगरी गावाप्रमाणेच तालुक्यातील दहिवाड येथील देखील गोसावी समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी व टिंगरी व दहिवाड गावाला पिण्याच्या पाण्यासह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. शासन यंत्रणा निष्क्रिय असल्यामुळे गोरगरीब आदिवासींना प्रधानमंत्री आवास योजना, जातीचे दाखले, रेशन कार्ड नसल्याने त्यांना रेशन मिळत नाही. यासाठी शासकीय यंत्रणांनी लक्ष घालत आदिवासींचा लाभ द्यावा. तसेच घरकुल योजना व विविध योजनांचा लाभ न मिळाल्यास आंदोलन अधिक तीव्र प्रकारचे छेडले जाईल, असा इशारा पगार यांनी दिला. यावेळी संतप्त आदिवासी बांधवांतर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल जाधव, शशिकांत पवार, अविनाश चव्हाण, बापू माळी, प्रताप पवार, प्रदीप मोरे उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज मालेगाव येथे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाज बांधवांचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चा काढण्याचं कारण असं आहे की टिंगरी गावातील जे आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांची जी स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीवर अतिक्रमण केल्याने त्या लोकांना आजही तिथं अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा नाही. आज देश स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, आजही त्या लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि रेशन कार्डाचा विषय, असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज मालेगाव अप्पर कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. आज मालेगाव तालुक्यातील गोसाई समाजासाठी देखील स्मशानभूमीची जागाची फार अडचण येत आहे. त्यांना देखील स्मशानभूमीसाठी जागा मिळावी या मागण्या घेऊन आम्ही आज मोर्चा काढलेला आहे.